बटाटा वडा म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही आणि वर्ध्यात या बटाटा वडाला आलूबोंडा असं म्हणतात. त्यात वर्ध्यातल्या भोगेच्या आलूबोंड्याची चवच वेगळी. wardha शहरातील भोगे यांचा बटाटा वडा प्रचंड famous आहे. तब्बल पन्नास ते साठ वर्षांपूर्वी केशवराव सीताराम भोगे यांनी संसाराचा डोलारा सांभाळण्यासाठी या व्यवसायाची सुरुवात केली होती आणि आता भोगेचा आलूबोंडा आणि मूगवडा या नावाने हा पदार्थ मोठा famous आहे. wardha शहरातच नाही तर आजूबाजूच्या गावातून देखील बटाटा वडा खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी दिसून येते. सायंकाळी पाच ते रात्री आठ साडेआठ वाजेपर्यंत म्हणजे अवघ्या तीन साडेतीन तासांमध्ये या ठिकाणी पूर्ण स्टॉक संपतो. दररोज पंधरा ते वीस किलोचे बटाटे वडे अवघ्या तीन तासातच वर्धेकर फस्त करतात. या व्यवसायातून भोगे यांना दिवसाला पाच ते सहा हजार रुपयांची मिळकत होते. सध्या केशवराव यांचे नातू अंकुश भोगे हा व्यवसाय सांभाळत आहेत. या प्रसिद्ध आलूबोंड्याच्या दुकानाचे एकही बॅनर नाही. घरूनच वर्षानुवर्ष आलूबोंडे आणि मूग वडे विक्री होत आहेत.
आपाजींनी माझ्या साठ वर्षा पहिले, पन्नास ते साठ वर्षा पहिले सुरू केला होता हा बिझनेस. त्यांची परिस्थिती बरोबर नसल्यामुळे त्यांनी हा सो छोटूसा एका दुका चौकातून दुकानापर्यंत आणण्याचा त्यांचा प्रवास झालेला आहे. नेमकी काळजी म्हणजे जे मसाले आहेत ते घरचेच लोक काढतात आणि घरचेच लोक सगळ्यांना सांगतात की कसं बनवायचं, का बनवायचं, त्या पद्धतीने सगळे वर्कर लोक काम करतात. त्यामुळे आमची टेस्ट अजून पण तशीच आहे.
जेव्हा या व्यवसायाची सुरुवात झाली तेव्हा अवघे दोन रुपये एका प्लेटची किंमत होती. आता पंचवीस रुपये प्लेट इतकी किंमत आहे. ज्यांनी या व्यवसायाची सुरुवात केली केशवराव भोगे यांचे वय आता त्र्याण्णव वर्ष आहेत. ते बी कॉम ग्रॅज्युएट आहेत. त्यांनी सुरू केलेल्या या व्यवसायाला अनेक वर्षांपासून वर्धेकर पसंती देत आहेत. पावसाळ्यात तर भोगेच्या आलूबोंड्यांना आणि मूंगवड्यांना मोठी मागणी असते.
आपलं दुकान पाच वाजतापासून तर संध्याकाळी आठ साडेआठपर्यंत राहते. सुरू झालं की आम्हाला फुरसतच नाही कशा गोष्टीची. आम्हाला पाणी पण प्यायला वेळ नाही मिळत.
हा बटाटा वडा बनतो कसा तेही बघा. बटाटे उकडून घेतले जातात. त्यानंतर विशिष्ट प्रकारचे मसाले घरी तयार करून बटाट्यांना एकजीव करून मसाले ॲड करून चटणी बनविली जाते. दुसरीकडे चण्याच्या डाळीचे पीठ भिजवून त्यात चवीपुरते मीठ आणि इतर महत्त्वाच्या वस्तू ॲड करून चटणीचे गोळे बेसनात बुडवून गरमागरम तेलात तळले जातात. त्यानंतर भोगे यांच्या दुकानातील प्रसिद्ध आलूबोंडा ग्राहकांसाठी तयार होतो.
माझ्या घरी चार मेंबर आहेत. आजोबा आहे त्र्याण्णव वर्षाची, आजी आहे ब्या ब्याऐंशी वर्षाची आणि माझी आई आहे. माझ्याकडे सध्या आठ ते नऊ लोकं आहेत. सगळ्यांना अलग अलग काम आहे आणि सगळे कामं करतात माझ्याकडे. माझं रुटीन असते मार्केटला जाणे, सगळ्यांना मॅनेज करणे, सामान आहे की नाही ते बघणे, कशा कमी जास्त आहे ते बघणे आणि सगळ्यांना सांभाळून घेणे हे माझं काम आहे.
दुपारी दोन वाजतापासून बटाटा वडा आणि मूंग वडा बनवण्यासाठी प्रक्रिया सुरू केली जाते. आता या व्यवसायावर आठ ते नऊ जणांना रोजगारही प्राप्त झालाय. या आलू बोंड्याची चव कायम ठेवण्याचा प्रयत्न भोगे कुटुंबीय करतायत. वर्ध्याच्या ठाकरे मार्केट चौकाजवळच भोगे यांच्या घरीच दुकान असून दिवसेंदिवस या आलू बोंड्याची आणि मूंगवड्याची मागणी वाढताना दिसून येते. Amita Shinde, news eighteen Lokmat, Wardha.